नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण संपूर्ण महाराष्ट्रातील कापूस बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळामध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर मग आपण प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अमरावती या ठिकाणी अवकालेली एक हजार क्विंट शंभर क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार एकशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसं पुढील बाजार समिती सावनेर या ठिकाणी आवक आलेली चौदाशे क्विंटल, जास्तीत दर सात हजार चारशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती वडवणी या ठिकाणी आवक आलेली अकरा क्विंटल, जास्तीत दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकलचा कापूस. बघा तसे पुढील बाजार समिती काटोल या ठिकाणी आवक आलेली पंच्याऐंशी क्विंटल, जास्तीत दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल कापूस.